हॅलो, आज आपण वालाचं बिरडं बघणार आहोत. तर वालाचं बिरडं करण्यासाठी हे बघा, हे कडवे वाल आहेत, म्हणजे हे साधारण कोकणात मिळतात. इथे पुणे मुंबईमध्ये, मुंबईला मिळतील पण पुण्यामध्ये सहसा कडवे वाल मिळत नाही. कडवे वाल म्हणून आणले तरी ते असे गोडसर असतात. तर हे कोकणात मिळतात. जे कोकणातली कोणी लोकं असतील त्यांना माहीत असेल कडवे वाल म्हणजे काय. तर हे वाल मी परवा रात्री पाण्यात भिजत घातलेले स्वच्छ धुवून आणि रात्रभर भिजत ठेवले. काल सकाळी मी ते पाण्यातनं काढले आणि एका चाळणीच्या म्हणजे एका टोपलीमध्ये मी त्याला झाकून ठेवून दिलं. तर ते काल दिवसभर आणि रात्रभर त्याला असे मोड आले बघा. आणि आज सकाळी मी ते उठल्या उठल्या सकाळी पाण्यामध्ये घातले. पाण्यामध्ये घातल्यामुळे त्याची सालं सैल होतात आणि निघतात. आता आपल्याला हे एक एक वाल असा सोलून घ्यायचा आहे बघा, असं ह्याची सालं, कारण ह्याची सालं ना फार कडक असतात, त्यामुळे ती आपण बिरडं करताना घेणार नाही आहे. हे असं वाल सोलून घ्यायचे आहेत, हे पूर्ण वाल सोलायचे आहेत आणि नंतर मग मी त्याचं बिरडं कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता हे वाल सोलून झालेले आहेत. हे बघा, हे सोलल्यावर असे छान मस्त दिसतात आणि मी थोडं पाण्यात घालून ठेवलेत म्हणजे ते छान असे टवटवीत राहतात. त्याच्यासाठी आता काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया आपण. शक्यतो ना कोकणात हे वाल किंवा म्हणजे माझ्या माहेरी गुरुवारी किंवा शनिवारी करायचे किंवा उपास असला, चतुर्थी असली किंवा काही असलं की आमच्याकडे हे वालाचं बिरडं असायचं. त्यावेळेला आम्ही कांदा घालायचो नाही, कारण कांदा उपासाला आम्ही खात नाही, त्यामुळे मग कांदा नसायचा. पण आता आमच्या इकडे कांदा आवडतो सगळ्यांना, म्हणून मग मी एक कांदा घेतला आहे त्याला. नंतर फोडणीसाठी आहे आपल्याला जिऱ्याची फोडणी करायची, ह्याला मोहरी घालायची नाही. तर फोडणीला जिरं घेतलं आहे, नंतर हळद, आपला साठवणीचा वर्षभराचा मसाला असतो तो घ्यायचा, हिंग घालायची, कढीपत्ता घालायचा आणि हे वाटण आहे. ह्या वाटणामध्ये आता इथे माझ्या सासरी ओलं खोबरं असं कच्चं वाटलेलं आवडतं बिरड्यामध्ये. माहेरी माझ्या ओलं खोबरंच घेतात, पण ते चांगलं भाजून मग वाटतात. तर मग मी हे आज हे असंच कच्चं घेतलं आहे. तर ओलं खोबरं आहे, त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकली आहे, थोडंसं एक अर्धा चमचा जिरं टाकलं आहे आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकला आहे. असं हे मी वाटण तयार करून घेतले. आता हे सगळं साहित्य आहे. हां, आणि थोडंसं आंबटपणाला 3 आमसूल घेतले आहेत मी आणि थोडासा गूळ घेतला आहे, कारण हे थोडंसं वालाला ना थोडं कडवे वाल म्हणतात ना, त्यामुळे त्याला गूळ घातला ना खूप छान चव येते. आता गूळ पण ऑप्शनल आहे, कोणाला आवडत नसेल गोड तर नका घालू, पण आमच्याकडे सगळ्यांना गूळ आवडतो. आणि मीठ आहे. तर हे सगळं आपलं साहित्य आहे. आता कसं करायचं ते बघूया. मी वालाचे बिरडं नेहमी कुकरमध्ये करते, म्हणजे पटकन एक शिट्टी घेतली की होऊन जातं. ते शिजेपर्यंत वाट बघत बसायला लागत नाही, सारखं सारखं बघायला लागतं शिजलं आहे का शिजलं आहे का. त्यामुळे एक सगळं घालायचं, एक शिट्टी घ्यायची का बिरडं तयार, चव पण खूप छान लागते. तर आपण बघूया आता वालाचं बिरडं कसं करायचं. हे बघा, आता मी कुकर ठेवलं आहे. कुकरमध्ये मी साधारण एक 2 मोठे चमचे तेल टाकले. त्याच्यामध्ये आता तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरं टाकते. जिरं तडतडलं की त्याच्यामध्ये हिंग घालते मी. हिंग जरूर घाला, कारण हिंग वाल हे वातूड असतं, त्यामुळे पोटाला काही हे होऊ नये म्हणून हिंग घाला. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकते. कढीपत्ता चांगला तडतडला की कांदा टाकते आणि कांदा चांगला आपण परतून घ्यायचा, होऊन द्यायचा तो. हा कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता कांदा आपला छान तळला गेला आहे, अगदी मऊ झाला आहे. बघा, दिसतोय ना तुम्हाला, मऊ झाला आहे आणि थोडासा गुलाबी रंग आलेला आहे त्याला. आणि कांदा तळताना मी त्यात थोडं मीठ टाकलं आहे, त्यामुळे कांदा लवकर तळला जातो. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा हळद टाकते. त्याच्यानंतर आमचा साठवणीचा जो मसाला असतो वर्षभराचा, तो मी साधारण 1 चमचा भरून टाकते. आणि आता हे मसाला आहे ना, नेहमी कांद्यात चांगला आपलं तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा स्वाद पण चांगला येतो. त्याच्यात जे काही आपण गरम मसाले वगैरे सगळं टाकलेलं असतं ना, त्याचा स्वाद चांगला येतो आणि रंग पण छान येतो. त्यामुळे आता हा मसाला मी माझा परतून झाला आहे. आता मी ह्याच्यामध्ये हे वाल ह्या पाण्यातनं काढून हे वाल टाकते. हे वाल ह्या मसाल्यात चांगले परतून घ्यायचे, चांगले परतले गेले पाहिजेत वाल. या कांद्यात हा मसाला वगैरे घातलाय त्याच्यामध्ये, म्हणजे ना असं उकडल्यासारखं नाही वाटत. जरी आपण कुकरमध्ये केलं ना की फोडणी चांगली असली आणि परतलेलं चांगलं असलं ना की त्या पदार्थाला चांगली चव येते. तर हे चांगलं आपण परतून घेऊया.
आता मीठ तर मी कांद्यात घातलेलंच होतं. आता आपण ह्याच्यामध्ये हे दोन तीन आमसूल घेतलेत आणि थोडासा गूळ घेतला आहे. गूळ ऑप्शनल आहे, ज्याला पाहिजे त्यांनी घाला, ज्याला गोड आवडत नाही त्यांनी नका घालू. पण वालाला थोडासा, वाल हे वातूड असतात त्यामुळे वालाला थोडासा गूळ घातला तर चांगलं लागतं. आणि थोडेसे कडवे वाल असतात त्यामुळे थोडासा गूळ घाला, अगदी थोडा घातला तरी चालेल. आम्हाला जरासं गोड आवडतं म्हणून मी जरा जास्त घातलं. आता हे बघा, हे छान परतलं गेलं आहे मसाल्यात. हे वाल तुम्हाला दिसत आहेत, हे छान परतले गेले आहेत आता वाल. आणि आता आपण ह्याच्यात हे वाटण तयार केलं आहे ते घालणार आहे. ह्याच्यामध्ये मी खोबरं, जिरं, कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा, अर्धा इंच एक साधारण आल्याचा तुकडा एवढं वाटण केलं. हे वाटण मी आता ह्याच्यात घालते. आणि आपल्याला किती पाणी पाहिजे त्याप्रमाणे त्यात पाणी घालायचं. तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही त्यात पाणी घाला. तर वालाचं बिरडं हे आम्हाला खूप घट्ट आवडत नाही, ज्यांना घट्ट सुकं पाहिजे त्यांनी थोडं पाणी घाला. आम्ही थोडंसं म्हणजे आम्हाला असा रस्सा आवडतो त्याचा, कारण आम्ही भाताबरोबर पण तेच खातो आणि पोळीबरोबर पण तेच खातो. हे पोळी फुलके ह्याच्याबरोबर पण एकदम छान लागतात. आता ह्याच्यात आपलं सगळं घालून झालेलं आहे. आता ह्याला कड आला चांगला की मी कुकरला झाकण लावणार आहे आणि फक्त एक शिट्टी घेणार आहे. एक शिट्टी, ते पण मोठा गॅस ठेवून एक शिट्टी घ्यायची, नाही तर ते वाल खूप शिजतात. आता मी तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा, आता कुकरची ही पिन खाली गेलेली आहे, म्हणजे कुकर उघडायला आपण म्हणजे उघडण्यासाठी तयार आहे. आता आपण उघडून बघू. हे बघा, आपलं छानपैकी बिरडं झालेलं आहे. आता आपण शिजलं आहे की नाही बघू. हे बघा, असं हे जास्त मी घट्ट पण केलं नाही आणि जास्त पातळ पण केलं नाही, म्हणजे पोळीबरोबर पण खाऊ शकतो आणि भाताबरोबर पण खाऊ शकतो. आता हे बघा, हे वाल एक मी घेते आणि हे बघा छान शिजले आणि एवढं शिजलं ना तर ते छान लागतं. आणि असं गळून गेलं ना मग ते गोळा गोळा लागतं, म्हणजे असं पिठल्यासारखं होतं. त्यामुळे एवढं शिजून द्यायचं. आणि आता थोडीशी मी कोथिंबीर घालते, ते घातली नाही तरी चालेल कारण आपण वाटणात घातलेली आहे कोथिंबीर. तर ह्या बिरड्याचं एक मी तुम्हाला हे सांगते की हे कुकरमध्ये केल्यामुळे तुम्हाला सारखं सारखं बघावं लागत नाही की शिजलंय का किंवा पाणी आहे की नाही, किंवा वरती काय जे भांडं असेल त्या भांड्यावर पाणी ठेवायला लागतं सारखं. आणि एकदाच सगळं घालायचं, फोडणीला घालायचं बिरडं, सगळे मसाले काय तुम्हाला घालायचे ते घालायचे. मी ह्याच्यात लसूण घातलेला नाही आहे, पण कोणाला जर आवडत असेल लसूण तर लसूण घाला. मी फक्त आलं घातले, आलं, जिरं, कोथिंबीर आणि खोबरं घातले. तर तुम्हाला लसूण आवडत असेल तर लसूण घाला. आणि थोडीशी चिंच किंवा आमसूल घालावं लागतं आणि गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर गूळ घाला, पण आम्हाला आवडतो. तर आता हे सगळं बंद करून कुकरला सगळं घालून कुकरचे झाकण लावून आपण 5 मिनटात शिट्टी होते, कारण मोठ्या गॅसवर ठेवतो, जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाहीत. जास्त शिट्टी झाली तर ते बिरडं एकदम गाळ होतं, म्हणजे असं खूप शिजतं. आणि ह्याला मग बाकी काही बघावं लागत नाही. असं आपल्या जर तुमची तयारी असेल सगळी, म्हणजे वाल वगैरे निवडून ठेवलेले असतील आणि सगळं तयारी असेल वाटण वगैरे, तर फक्त तुमचं 10 मिनटात बिरडं तयार होतं. ते तुम्ही करून बघा, खायला खूप छान लागतं. मुंबईला वगैरे हे असे सोललेले वाल विकत मिळतात, म्हणजे तिथे बायकांना वेळ नसतो ऑफिसमुळे वगैरे, त्यामुळे असे सोललेले वाल, जसं आपल्याकडे मोडाची मटकी बिटकी मिळते विकत, मूग मटकी हरभरे, तसं तिकडे कोकणा आपलं हे मुंबईला असे कडवे वाल सोललेले मिळतात. ते सोललेले वाल घरी आणले की पुढच्या 10 मिनिटात तुमची तयारी करून 10 मिनिटात तुमचं बिरडं तयार. कसं वाटलं तुम्हाला? छान वाटलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.